नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय चमचमीत आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे बघणार आहोत. वांग्याचं भरीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, पण आज मी ज्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवते ती पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी डार्क जांभळ्या रंगाचं भरताचं वांगं घेतलेलं आहे. वांग्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर सुती कपड्याने याला मी कोरडं करून घेतलेलं आहे. आणि आता या वांग्याला मध्यभागी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे आहेत. तर 5 ते 6 कट आपल्याला या वांग्याला देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे मग वांग आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं आणि ते पटकन भाजतं. तर हे बघा, वांग्याला मी इथे कट देऊन घेतलेले आहेत. आता याला आपल्याला ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग वांग अगदी व्यवस्थित एकसारखं भाजलं जातं. गावाकडे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी वांगं चुलीमध्ये भाजलं जातं आणि चुलीमध्ये वांगं भाजून बनवलेल्या वांग्याच्या भरताची चव अगदी अप्रतिम लागते. पण आज आपण हे वांगं गॅसवरती भाजणार आहोत. त्यासाठी इथे बघा, मी गॅसवर एक अशी जाळी ठेवली आहे आणि त्यावरती आपल्याला हे वांगं ठेवून द्यायचं आहे आणि वांग्याला अलटपलट करत सगळ्या बाजूने छान असं एकसारखं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वांग्याला सतत अलटपलट करत मी छान असं एकसारखं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजलेलं वांगं आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि या वांग्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर वांगं पूर्णपणे थंड झालं की यावरची जी काळसर साल आहे ती आपल्याला बाजूला काढून टाकायची आहे. तर हे बघा, वांग्याचं जे काळसर टरफल होतं ते बाजूला काढून टाकलंय आणि वांग्याला अशा पद्धतीने ओपन करून बघायचं, जेणेकरून वांगं किडकं तर नाहीये ना. पण घेतलेलं वांगं फ्रेश आणि ताजं असल्यामुळे वांगं अजिबात किडकं निघालेलं नाहीये. आता याच्या देठाकडचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून बाजूला काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर हे वांगं आपल्याला स्मॅशरच्या मदतीने किंवा चमच्याने बघा असं चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. वांगं चांगलं भाजलं गेलेलं असल्यामुळे बघा वांगं अगदी फटाफट आणि व्यवस्थित स्मॅश होतंय. तर वांग्याला इथे मी छान असं मस्त स्मॅश करून घेतलंय. आता यानंतर आपण पुढच्या कृतीकडे वळूयात. आता फोडणी करता गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून तेल छान गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. त्याचबरोबर 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट मी या इथे घातलेली आहे. सोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील मी यामध्ये घातली. आता यानंतर फोडणीला थोडंसं हलवून घेऊ आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे.
आता यामध्येच आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांद्याला आपल्याला 1 मिनिटभरासाठी थोडासा मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला खूप जास्त डार्क रंगावरती परतून घ्यायचा नाही, तर थोडासा मऊसर होईस तोपर्यंतच कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये एक छोटा पाव चमचा हळद घालायची, 2 चिमूटभर हिंग घालायचा, चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा याला एखाद मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. तर भरितासाठी मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. आता यामध्ये आपण भाजून स्मॅश करून घेतलेलं हे जे वांग आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि साधारण 2 मिनिटांसाठी आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनिटांसाठी वांग्याला छान असं परतून घेतलं. आता यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये जाडा भरडा घालायचा आहे, खूप जास्त बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये आपल्याला घालायचं नाही, त्यामुळे भरीत एकतर चिकट होत नाही आणि त्याचबरोबर ते चवीला खूप छान लागतं. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट यामध्ये आवर्जून घाला. तर शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 1 मिनिटभरासाठी पुन्हा एकदा याला परतून घेतल्यानंतर बघा मस्त असं गरमागरम आपलं हे वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस यामध्ये घातल्यामुळे वांग्याचं भरीत खायला मस्त असं चटपटीत लागतं. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. लिंबाचा रस घातला आणि वांग्याच्या भरतामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मस्त असं गरमागरम चटपटीत वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे वांग्याचं भरीत तुम्ही चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम खाऊ शकता. अगदी चविष्ट लागतं. मस्त असं हे गरमागरम वांग्याचं भरीत तुम्ही देखील नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.